छत्रपती शिवाजी महाराज या दोन्हींना वंदन करतो. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय पोपटरावजी पवार साहेब, आदरणीय झावरे सरजी, ॲडव्होकेट श्याम वसावा सरजी आणि माझे मित्र ज्ञानेश्वर मुखेकर आणि अभिजित आहेर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पालकवर्ग, विद्यार्थी मित्रांनो आणि समोर जमलेल्या भारताचं उमलतं भविष्य. आज माझा आजचा हा दिवस माझ्यासाठी परत एकदा खूप स्पेशल आहे. याचं कारण असं आहे की दोन गोष्टी. माझ्या आयुष्यातली पहिली पहिलं वाचनालय, लायब्ररी मी जे जॉईन केली ते होतं युवांचं वाचनालय. याचं कारण असं होतं सर, मी कॉलेजच्या मला वाटतंय फर्स्ट का सेकंड इयरला होतो आणि माझ्या आजीचं निधन झालं. आता लहानपणापासून आईवडील दोघं सर्व्हिसला असल्यामुळे आजीकडे जास्त वेळ मी वाढलो आणि आजीचं निधन झाल्यानंतर मला आठवतं आहे की आजीचा चौदावा झाला, सकाळी चौदाव्याचं जेवण झालं आणि चौदाव्याच्या संध्याकाळी मी युवान सरांच्या समोर बसलेलो होतो. कारण जर माझ्या आयुष्याची पोकळी निर्माण झाली होती, मला ती पुस्तकांच्या माध्यमातून भरायची होती आणि त्यावेळेस मला युवांची लायब्ररी नगरमध्ये आहे यू पी एस सीसाठी एवढं माहीत होतं. मी सरांकडे आलो आणि त्यामुळं हा सत्कार घेणं माझ्यासाठी खूप स्पेशल गोष्ट आहे, कारण जिथून मी सुरुवात केली आयुष्याचं एक वर्तुळ आज मला पूर्ण होताना दिसतंय. दुसरं एक कारण असं आहे स्पेशल असण्याचं, माऊली सभागृह. या सभागृहामध्ये मी नगरमध्ये आपल्याला जसं सरांनी मगाशी सांगितलं की कधी कधी खूप कमी कार्यक्रम आपल्याकडे चांगल्या पद्धतीचे होतात, या सभागृहामध्ये मी खुर्चीला चिकटून राहिलेलो आहे बरेचसे कार्यक्रम. आपल्याकडे फिरोदिया करंडक एकांकिकेचा व्हायचा, सकाळची पहिली घंटा आठ नऊ वाजता व्हायची, रात्री आडे अकरा साडे अकरा वाजेपर्यंत माझा एक मित्र आलेला आहे पंकज, तो आणि मी इथं बसून राहायचो. आणि या व्यासपीठानं मला पुस्तकांच्या पलीकडचं आयुष्य शिकवलं, त्यामुळे त्या व्यासपीठावर येणं ही सुद्धा माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. मला अजून एक आठवत आहे की इथं बसलेलं असताना आयुष्यात काहीतरी करायचं असं डोक्यात होतं आणि वाटायचं की आपण करू शकतो. मात्र इथं या खुर्च्यांवर आज म्हणजे मी खूप ताज्या आठवणी आहेत की असं वाटायचं की आत्ता बसतोय आणि तिथून इथपर्यंत प्रवास होता फक्त. मी त्या ठिकाणी एकदा असा उभा राहून फोटो काढलेला आहे, मित्राला पाठीमागून फोटो काढायला लावला, मी व्यासपीठाकडे बघतोय, असा एक फोटो त्यावेळेस मी काढून घेतला होता की एक दिवस मी या व्यासपीठावर येईल. आणि आज ते वर्तुळ आयुष्याचं पूर्ण होताना मला मनस्फूर्त खूप आनंद होतो आहे. मित्रांनो, माझ्या यू पी एस सीच्या प्रवासाबद्दल सांगायचं तर मी निंबळक या गावचा रहिवासी आहे, नगर तालुक्यातला. आई अंगणवाडी सेविका, त्यामुळं घरच्याच बालवाडीत मी पहिल्यांदा गेलो. त्यानंतर माझं प्राथमिक शिक्षण गावातल्याच प्राथमिक जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं मराठी माध्यमातून. हायस्कूलला पण मी गावातच होतो. आमच्या आमचे सर पण या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या हाताखाली मी त्या शाळेमध्ये शिकलो, घडलो. आठवीला सेमी इंग्लिश होतं, पण आपल्याकडचं सेमी इंग्लिश बऱ्यापैकी मराठीमध्येच चालू असतं, त्यावेळेस नवीन पॅटर्न होता. अकरावी बारावी मी न्यू आर्ट्स कॉलेजला केली आणि मी झावरे सरांनाही त्या काळात, सर मी ज्यावेळेस होतो त्यावेळेस तुम्ही प्राचार्य होते, सरांशी मी दोन तीन वेळा भेट घेण्याचा त्यावेळेस योग आलेला आहे. त्यामुळं माझे सगळे शिक्षक मंडळी आज या ठिकाणी आहेत, पालकवर्ग आहे, त्यामुळे खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे.
आता यू पी एस सीच्या प्रवासामध्ये मी ग्रॅज्युएशनचं सांगतो की मी ग्रॅज्युएशन केलं बी एस सी केमिस्ट्री. आता ते करण्यापाठीमागं पण कारण असं होतं की मला बीटेक ॲग्री बारावीनंतर करायचं होतं, मात्र तिकडे काय माझा नंबर लागला नाही शेवटच्या राऊंडला. आणि तोपर्यंत झाली गंमत अशी की न्यू आर्ट्स कॉलेजची जी यादी होती बी एस सीची ती पूर्ण पूर्ण फुल झालेली होती. मी काय ॲडमिशन घेऊन ठेवलं नव्हतं, त्यामुळं पर्याय नसताना मला शेवटी मारुतराव घुले पाटील कॉलेज नागापूरला आहे, तिथं मला ॲडमिशन घ्यावं लागलं. आता पर्याय नसताना मी आत्ता म्हण त्यावेळेस म्हणतोय, मात्र त्या कॉलेजने पण मला खूप काही दिलंय. त्यामध्ये मी एन एस एसचा पार्ट होतो. माझ्या वडिलांनी खूप चांगला शब्द वापरला होता सर. त्यावेळेचं ते कॉलेज आहे ना, पत्र्याचं कॉलेज होतं, पत्र्याचं शेड होतं. आणि मी जेव्हा तिथे ॲडमिशन घ्यायला गेलो, गावातले काही मुलं आधीच तिथे शिक्षण घेत होते, ते बाहेर आले, ते मला म्हटले अरे बाबा हे कॉलेज तुझ्यासाठी नाही आहे, तू इथं का आलाय, कारण तू हुशार विद्यार्थी आहे, तू कुठं पुण्या मुंबईला जायला पाहिजे. मात्र माझं वर्ष वाया गेलं असतं, सप्टेंबर ऑक्टोबर उजडला होता, ॲडमिशन घेणं गरजेचं होतं. त्यावेळेस माझे वडील मला म्हटले होते की कधी कधी डबक्यामध्ये स्वतःचं अस्तित्व प्रूव्ह करता येतं, समुद्रामध्ये आपण हरून जातो. आणि वडिलांचे शब्द खरे ठरले. त्या छोट्याशा कॉलेजमध्ये मला लिडरशिप करण्याची संधी मिळाली. एन एस एसच्या युनिटचा मी तिथं खूप हिरिरीने सहभाग घ्यायचो. मी त्या कॉलेजच्या काळामध्ये स्नेहालय संस्थेशी जोडला गेलो. श्यामा सावंत सर तिथं नेहमी येत असायचे. युवांच्या मार्फत मी खूप त्या ठिकाणी सामाजिक कामांमध्ये गुंतून घेतलं. सरांसोबत आम्ही मॅरेथॉनच्या व्हॉलंटिअरशिप केलेली आहे, नगर रायझिंग मॅरेथॉनला. या इथे अथर आमिर खान वगैरे ज्यावेळेस आलेले त्या कार्यक्रमांमध्ये कुठंतरी हीच आज जशी टी शर्टमधली मुलं बसली आहेत त्याच पद्धतीने गर्दीला बसवायचं, असे नियोजन मी या ठिकाणी केलेले आहेत. तर या सगळ्या धडपटीतून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या पुस्तकाच्या बाहेरच्या. त्यानंतर मी पुण्याला गेलो, माझी पूर्ण तयारी मी पुण्यातच केली. मित्रांनो, हा माझा सहावा प्रयत्न होता. मी पाच अपयश हेड ऑन घेतलेत. आता माझे बाकीचे मित्रही सांगतील की इथला प्रत्येक माणूस, आम्ही एक्झामच्या प्रत्येक टप्प्यावर फेल होत इथपर्यंत आलेलो आहोत. पण मला असं वाटतं की आपल्या मातीमध्ये ते आपल्यामध्ये पेरलं जातं की अपयश कसं पचवायचं असतं. कदाचित मी खूप हुशार असतो आणि पहिलं अपयश आलं असतं तर मी माघारी घरी आलो असतो, कारण हुशार माणसं नाराज पण लवकर होतात. मात्र ज्या माणसांना माहिती आहे की ठीक आहे मी हुशार असेल नसेल तो भाग वेगळा आहे, पण माझ्याकडे लढण्याची जिद्द आहे, मला वाटतं त्यामुळं आम्ही ते लढत लढत राहिलो आणि लढण्याचं फळ की आज या ठिकाणी मला येता आलं. यू पी एस सीच्या जर्नीमध्ये माझ्या काही इंटरेस्टिंग गोष्टी पण घडल्या. सातवी आठवीला असताना मला भावाने सांगितलं होतं की तुला कलेक्टर व्हायचं आहे. त्यामुळे शाळेत शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला प्रश्न विचारला जातो की तुला काय व्हायचं आहे मोठेपणी. त्यावेळेस मी म्हणायचो कलेक्टर व्हायचं आहे, माहीत काय नव्हतं कलेक्टर काय असतं. अकरावी बारावीला एक चांगली गोष्ट आयुष्यात घडली. माझा एक मित्र आहे Suraj Gunjal, I P S, आपल्या दैठणे गुंजाळचे आहेत, ते आता मालेगावला एस डी पी ओ म्हणून काम करतात. तर तो माझा अकरावी बारावीला त्याची माझी एका मित्रा थ्रू भेट झाली आणि तो गावी मला भेटायला आला निंबळकला, पहिलीच भेट होती आमची. आणि तिकडच्या महादेवाच्या मंदिरात बसून वयाच्या सोळाव्या सतराव्या वर्षी आम्ही गप्पा मारल्या की आपल्याला यू पी एस सी करायचं दोघांनाही. तर आता नंतरच्या काळात आम्ही त्याला एक असा फिलॉसॉफिकल अँगल दिला की जशी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली होती सोळाव्या वर्षी, तसं आम्ही त्या महादेवाच्या मंदिरात ठरवलं होतं की आपल्याला यू पी एस सी करायची. आणि योगायोगाने आज दोघांची शपथ पूर्ण झाली. तो दोन हजार वीस साली I P S झाला, आज माझं या ठिकाणी सिलेक्शन झालं. त्यामुळं चांगले मित्र आयुष्यात असणं, त्या मित्रांसोबत धडपडणं आणि माझी इथे गावात गावातली पण मित्र आहेत खूप सारे निंबळक गावातली. माझं ज्यावेळेस मागच्या वर्षी मी मुलाखतीपर्यंत पोहोचलो होतो, मी सहा अटेम्प्ट दिले, सहा अटेम्प्टमध्ये मी तीन मेन्स आणि दोन मुलाखती दिलेल्या. मागच्या वर्षी मुलाखतीला गेलेलो दिल्लीला, मुलाखत दिली आणि मागच्या वर्षी मी खूप प्रचंड आत्मविश्वास मला होता की आपलं सिलेक्शन डेफिनेटली होणार आहे. मला प्रचंड वाटायचं, माझ्या मित्रांना माझ्यापेक्षा जास्त वाटायचं. त्यामुळं निकाल येण्याच्या अगोदर गावामध्ये मिरवणुकीची तयारी झालेली. अजून माझे काही मित्र इथं आहेत, गुलालाच्या गोण्या भरून ठेवलेल्या, फ्लेक्स छापायची सगळी तयारी केलेली. मात्र मागच्या वेळेस बरं मी पुण्यामध्ये होतो निकाल बघायच्या दिवशी, माझ्या रूमवर मी पंचवीस तीस पोरं घेऊन निकाल बघायला सोबत बसलो आम्ही आणि पी डी एफ ओपन केली आणि हाती शून्य लागलं, काही नाही, शून्य, नो मॅच फाउंड. ज्यावेळेस आपण पी डी एफमध्ये नाव टाकतो ओंकार राजेंद्र खुंटाळे, काही आले नव्हतं, हाती शून्य लागलं होतं. सगळ्यात मोठी बॅटल होती की पुढची प्रिलिम्स एका महिन्यात होती. तर मी नॅचरली जेव्हा तुम्ही इतके कष्ट करता, धडपड करता, डोळ्यात पाणी येतं. मात्र मला सांगायला आनंद वाटेल की त्या मोमेंटमध्ये मी रडलो नाही, कारण मला बाकीच्यांना आधार द्यायचा होता. माझे मित्र त्या मोमेंटला रडले, त्यांना वाईट वाटलं की याच्या कष्टाला फळ आलं नाही. आणि ज्यावेळेस या वर्षी रिझल्ट आला माझा, त्या वर्षी गुलाल घेऊन धावणारे पण तेच मित्र होते. त्यामुळे माझ्या आयुष्यात माझ्या मित्रांची खूप मोठी भूमिका राहिलेली आहे, माझ्या परिवाराची खूप मोठी भूमिका राहिलेली आहे. माझ्या आईवडिलांनी लहानपणापासून तुला जे करायचं ते कर, पूर्ण मोकळीक. मी बी एस सी करायचा डिसिजन माझा स्वतःचा होता वैयक्तिक, मी यू पी एस सी करायचा डिसिजन माझ्या स्वतःचा होता वैयक्तिक. मी पुण्यामध्ये कुठे राहिलोय गेली सहा वर्ष, आई वडिलांना एरिया सुद्धा माहीत नाही. ते बिचारे कधी पुण्याला आले पण नाही, कधी लग्न कार्याला आले ते फोन करायचे की तुला यायला जमतंय का नाही, तर तुझा वेळ जाईल, आम्ही येत नाही. मात्र प्रचंड मोकळीक, प्रचंड विश्वास त्यांनी माझ्यावर टाकला. आणि आई अंगणवाडी सेविका आहे, वडील विविध कार्यकारी सेवा सोसायटी सचिव आहेत, घरी एक किराणा मालाचं दुकान आहे. आमच्याकडे सगळीकडून सगळे काम करून एक बऱ्यापैकी म्हणजे शिक्षणावर शंभर रुपये जर कमवले तर सत्तर रुपये शिक्षणावर खर्च करायचे, असं आमच्या घराचा एक पायंडा आहे. त्यामुळं फार पैसे नव्हते, मात्र एक ठराविक बऱ्यापैकी माझं शिक्षण चांगल्या पद्धतीने होईल असं आईवडिलांनी एक सोय करून ठेवलेली होती. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींचा मला फायदा होत गेला. आता यावर्षी मी वेगळं काय केलं पास होण्यासाठी, जे नवीन मुलं या ठिकाणी आहेत त्यांना स्पर्धा परीक्षा भविष्यात करायची आहे, काही गोष्टी मला सांगायला निश्चित आवडेल. जसं मगाशी संदीप सर पण म्हटले की प्लॅन बी असणं खूप गरजेचं आहे. माझ्या वैयक्तिक केसमध्ये असं झालं होतं की मागच्या दोऱ्या कापल्या होत्या मी, कारण बी एस सी मी केमिस्ट्री केलेलं, त्यानंतर बराच गॅप पडलेला अभ्यासामुळे, पाठीमागं जायला परत जॉब वगैरे बी एस सीच्या बेसिसवर मिळणं फार अवघड होतं. मात्र यू पी एस सीची मी एक मुलाखत दिलेली होती, त्यामुळे आता माझ्या शेवटच्या अटेम्प्टला एक यू पी एस सीच्या नामांकित कोचिंग क्लासमध्ये मला एक चांगला जॉब त्या ठिकाणी मिळाला होता. मी गुरगावला दिल्लीला जॉब करत होतो, तो कदाचित माझा प्लॅन बी होता. दुसरा प्लॅन बी, या माईकवर मी प्रचंड आयुष्यभर प्रेम केलेलं आहे, बऱ्याच अँकरिंग वक्तृत्व स्पर्धा केलेला होता. त्यामुळं माझा दुसरा प्लॅन बी माननीय पोपटराव पवारांसारखा होता की कधीतरी गावाकडे जाऊ, जर काही झालं नाही इकडं तर गावाकडे कुठं ग्रामपंचायतपासून काहीतरी सुरुवात करू, काहीतरी उद्योग करू किंवा व्यासपीठावर काहीतरी स्वतःला घडवता येईल, शोधता येईल, अशा पद्धतीचं माझ्या काहीतरी डोक्यात चालायचं. मात्र स्टॅटिक सॉलिड असा प्लॅन बी माझ्याकडे नव्हता.
या ठिकाणी माझे जे मित्र बसले त्यांच्याकडे तुम्ही बघा, दोघंही इंजिनियर आहेत, खूप चांगल्या कॉलेजमधून ते पासआउट आहेत. किंवा यू पी एस सीच्या फायनल लिस्टमध्ये तुम्ही बघाल तर खूप सारे इंजिनियर, डॉक्टर्स असे मुलं असतात किंवा खूप चांगलं करिअर केलेले, चांगले जॉबचा एक्सपिरियन्स घेऊन आलेले मुलं मुली असतात. तर मला हे सांगायचं आहे नगरमधल्या नवोदित उमेदवारांना किंवा ज्यांना स्पर्धा परीक्षा करायची आहे की बारावीनंतर फक्त स्पर्धा परीक्षेसाठी बी ए करायचं, बी एस सी करायचं असं काय डोक्यात आणू नका. बारावी खूप मोठा टर्निंग पॉईंट असतो. बारावीला भरपूर अभ्यास करा, चांगल्या चांगल्या कॉलेजला जा, चांगलं शिक्षण घ्या, त्यानंतर जॉबही करा तुम्ही जे फील्ड निवडलंय, आणि मग यू पी एस सीला या. कारण ती एक मॅच्युरिटी इकडे आल्यानंतर तुमच्यामध्ये येते इतकं सगळं पाहिल्यानंतर. मात्र आताचा काळ बी ए बी एस सी करून यू पी एस सी करण्याचा खूप धोकादायक ती एक मार्ग पत्कराल तुम्ही असं मला वाटतं. त्यामुळे खूप चांगला प्लॅन बी असणं आवश्यक आहे. आता यावर्षी मी जसं मी सांगितलं की बरेच अपयश मी पाहिले, एक्झामच्या प्रत्येक स्टेजवर मी फेल होत गेलो. मग पुढे जाण्याचा मार्ग एकच होता की आपण काय चुका केल्या त्या शोधायच्या आणि त्या रिपीट नाही करायच्या. इतकं सोपं ते गणित होतं. मात्र बोलताना जेवढं सोपं आहे तेवढं करताना नाही, कारण मी दरवेळेस नवीन चुका करायचो आणि नवीन चुका करायचो, परत नव्याने शिकायचो. त्यामुळं मला हा वेळ लागला. मात्र आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही जे काही करत असाल, पुढे जाण्याचा शिकण्याचा मार्ग हाच असतो की आपल्या चुकांमधून शिकायचं आणि त्या चुका टाळल्या की आपण पुढच्या पायरीपर्यंत पोहोचलेलो असतो. तर तेच मी करत आलो. यावर्षी रिझल्ट बघताना थोडी मी स्ट्रॅटेजी चेंज केली होती दोन पद्धतीने. जसं मी सांगितलं मागच्या वेळेस पंचवीस तीस मुलं घेऊन बसलो होतो रिझल्ट पाहायला, हाती काहीच लागलं नाही. यावेळेस म्हटलं एकट्यानेच रिझल्ट पाहायचा. फायनल रिझल्टचा दिवस होता, माहिती होता आज रिझल्ट लागणार आहे. सकाळी पुण्यामध्ये होतो मी. आता हेही मित्र माझे पुण्यातच होते, मात्र आम्ही सगळे तीन बाजूला होतो आणि मी माझ्या रूमवर होतो. तिकडनं एका मित्राची गाडी घेतली, गाडीत दीडशेचं पेट्रोल टाकलं, दुपारी रिझल्ट होता. म्हटलं काहीच करायचं नाही, नुसतं पुण्यातल्या रस्त्यांवर फिरायचं, कारण जागी एका जागी थांबलं की थोडंसं एन्झायटी व्हायची की आता रिझल्ट येणार आहे. मग रुमाल बांधला, टोपी घातली, फिरतोय मी पुण्यातल्या रस्त्यांवरून. शेवटी दमलो, एका झाडाखाली थांबलो, तिथं बघत बसलो पी डी एफ येते की नाही, वाट बघतोय वाट बघतोय, पी डी एफ आली नाही. शेवटी कंटाळून एका कॅफेमध्ये गेलो, म्हटलं थंड पाणी पिऊ, काहीतरी कॉफी पिऊ. थंड पाण्याची बॉटल घेतली, एक कोल्ड कॉफी घेतली आणि तिथं बसून रिझल्ट बघत होतो. आणि अचानक पी डी एफ आली. पी डी एफ माझ्या हाताने मी स्वतः ओपन केली, हात थरथरत होते आणि पी डी एफ ओपन झाली आणि मी नाव सर्च केलं ओंकार राजेंद्र खुंटाळे आणि ऑल इंडिया रँक सहाशे त्र्याहत्तर. सगळं आयुष्य एका क्षणात डोळ्यापुढे तरळलं की इतक्या दिवस आपण वाट पाहिली, इतक्या दिवस आपण थांबलो आणि आज ते काहीतरी फळ आपल्याला चांगलं मिळालं. आणि एकट्याने रिझल्ट पाहिला, सिलेक्ट झालो. आणि नेमका कॅफे ओनर जो होता ज्यांनी मला कॉफी दिली होती ते ते ग्लास वगैरे उचलायला आले, तोपर्यंत मी रडायला सुरू झालो होतो. त्याला कळालंच हा का रडतोय, त्याला वाटलं याला कॉफीचे पैसे द्यायला याच्याकडे पैसे नाहीत का काय. मग मी त्याच आवेगात आईला फोन केला पहिला, आईने फोनच उचलला नाही. दुसरा फोन वडिलांना केला आणि मग त्यांनी फोन उचलला. मग मी त्यांना सांगितलं की झालंय. मग कॅफे ओनरला कळालं की याचं काहीतरी झालंय बाबा सिलेक्शन. आता ते सगळं झाल्यावर तो कॅफे ओनर पैसेच घ्यायला माझ्याकडून. त्याला वाटलं याची जर पोस्टिंग इथं झाली <laughs> तर मी त्याला बोललो, अरे बाबा, पहिल्याच दिवशी सर्व्हिसच्या एवढं चुकीचं काम करून घेऊ नको. मग मी त्याचे पैसे त्याच्या टेबलवर टेकवले आणि मग मी माझ्या लायब्ररीकडे वगैरे गेलो. सांगण्याचा मुद्दा आहे की या प्रवासामध्ये, थ्रू आउट यू पी एस सीच्या प्रवासामध्ये बऱ्याच चांगल्या वाईट गोष्टी घडल्या. कधी यश आलं एका एका टप्प्यावर, कधी अपयश आलं. मात्र या यशा अपयशाच्या पलीकडे माणूस म्हणून तुम्ही किती समृद्ध होता. आणि यू पी एस सी परीक्षेचं वेगळेपण हे आहे, तुम्हाला माणूस म्हणून ही एक्झाम खूप चांगलं समृद्ध बनवते. आता बऱ्याचशा मुलांचं कधी कधी असंही होतं, जसं सरांनी सांगितलं की दहा बारा लाख मुलं एक्झाम देतात, हजार मुलं होतात, बऱ्याच जणांचं होत नाही. मात्र हा अभ्यास केल्यानंतर भारताचे एक चांगले नागरिक म्हणून आपण सगळे बाहेर पडतो. कारण या अभ्यासामध्ये तुम्ही भारताचं संविधान वाचता, भारताचा भूगोल वाचता, भारताचा इतिहास वाचता आणि एक आदर्श नागरिक म्हणून किंवा एक आपलं काय नागरिक कर्तव्य आहे हे कळण्यासाठी मला वाटतं U P S C exam is the best exam. ज्यांना ती ट्राय करायची आहे नगरमधून, युवान संस्थेच्या माध्यमातून मी नेहमीच, म्हणजे मी या संस्थेचा अविभाज्य भाग आहे, त्यामुळे येणाऱ्या काळातही एकदम अविभाज्य भाग म्हणूनच राहील. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांना कुठल्याही पद्धतीच्या मदतीसाठी मी नेहमी माझ्या सर्वतोपरी प्रयत्न करेल, उपस्थित राहील. एवढं बोलतो आणि येणाऱ्या काळातल्या तुम्हा तुम्हा सर्वांना तुमच्या भविष्यकाळासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.